Hello everyone, welcome back to my channel Army wife crazy life. मी समीक्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आजच्या प्रोग्राममध्ये मी तुमचं मेहंदी फंक्शन आणि सोबत बांगड्या भरण्याचा पण प्रोग्राम शेअर करणार आहे. तर काल रात्रीसुद्धा बांगड्या भरून झाल्या होत्या आमच्या, पण उरलेल्या आज भरणार आहे. आम्ही राहिलो होतो बांगड्या भरायचं, तर बाकीच्या ज्या उरलेल्या आहेत त्या आज बांगड्या भरणार आहे आणि सोबतच मेहंदीचा पण प्रोग्राम आहे. तर चला पहिले मी सजावट करते आणि बाकी सगळा फंक्शन तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ नक्की बघा.
तर बघा इकडे मी करत आहे डेकोरेशन. तर काल थोड्या बायांच्याच भरायच्या होत्या, तर त्याच्यामुळे छोटंसं डेकोरेशन तरीसुद्धा केलंच होतं मी, फोटो वगैरे काढायचे बा म्हणून. पण आज बाहेर इथं पेंडॉलमध्ये काढणार आहे, म्हणजे घालणार आहे सगळ्यांना बांगड्या. तर जेवढे कॉलनीतल्या बाया वगैरे आहे आणि उरलेले पाहुण्या, त्या सगळ्यांना आज बांगड्या भरणार आहे. त्यासाठी मी थोडंसं डेकोरेशन करत आहे फोटोशूटसाठी वगैरे. तर बघा मी कसे फुलं आणि पानांचा वापर करून डेकोरेशन केलेलं आहे बांगड्यांचं, आणि बांगड्यांचं माझं डेकोरेशन इकडे झालेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं माझं डेकोरेशन कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ शेअर करा, म्हणजे ज्यांना कोणाला डेकोरेशन वगैरे करायचं असेल तर त्यांना उपयोगी येऊ शकतो. तर कसं वाटलं डेकोरेशन नक्की सांगा. त्यानंतर इकडे बांगड्या भरणं चालू झालं होतं. कॉलनीतल्या बायका आल्या होत्या आणि बांगड्या भरायच्या होत्या. तर बांगड्या भरून द्यायला तर कोणीच नव्हतं, स्वतःच्या हाताने घ्यायचं असंच ठरलेलं होतं. तर मी इकडे सगळं बांगड्यांचं वगैरे काढून ठेवलेलं होतं आणि मावशी वगैरे तिकडे पूजेचं काम चालू होतं, त्यांचं पूजेचं सगळं सामान वगैरे काढणं चालू होतं. कारण आज दळण, सॉरी हळद पण न्यायची होती देवीजवळ, परत जे पाच कुळातले लोकं असतात ती पाटीसुद्धा न्यायची आहे. तर त्या पूजेसाठी ती करून राहिली होती तिकडे आतमध्ये तयारी आणि इकडे बांगड्या भरणं चालू झालं होतं. बाजूला माझी आई आहे बांगडे द्यायसाठी सगळ्यांना आणि हीच कॉलनीतली मुलगी होती जी हळदी कुंकू लावत होती आणि त्यांच्या त्यांच्या मापाने ते सगळेजण बांगड्या अशा घेत होते.
ओ पोरगं पडलं चुरा सायकलवर.
पोराला तरी काय की त्याचा तुला 2-8 लागते ही साईज, मुश्किल आहे याच्यात.
ही साईज पाय बरं.
इकडे बांगड्या भरणं चालू होते आणि सोबतच इकडे मेहंदी काढणं सुद्धा चालू होतं. ते सगळ्यात आधी मावशीची मेहंदी काढलेली आहे, कारण ही आहे नवरदेवाची आई, तर हिला दोन्ही हातावर चांगली भरून अशी मेहंदी पाहिजे होती. तर बघा कशी काढली आहे.
चालूच कुठे झाला होता ग? हो, बॅक साईडने दाखव. छान. तुम्ही कुठे राहता ताई?
मी इथेच राहते यवतमाळ.
क्लास वगैरे केलाय म्हणजे घेत असते का ऑर्डर वगैरे?
नाही नाही नाही, ऑर्डर घेत असते मी.
अच्छा, काय नाव आहे तुझं?
श्रुती.
श्रुती.
मुलगा लहान असल्यामुळे.
माझा चेहरा चांगला नाही का?
आणि ही आहे प्रणयची मैत्रीण, माझी मेहंदी काढून देत आहे.
ही पण मैत्रीण.
ही पण मैत्रीणच आहे प्रणयची.
हो.
अच्छा, पण ती मेहंदीचं पण करते म्हणते ना?
हो, पण प्रणयची मैत्रीण, शताक्षीची मैत्रीण
मैत्रीण आहे म्हणून चालली मी, नाही तर मी जात नाही काढायला.
कम.
कॉमन आहे दोघांची.
अच्छा, कॉमन मैत्रीण.
कॉमन आहे दोघं.
आणि ही संजना आज आली.
तर संजना आली होती बांगड्या भरायला. तर ही माझ्या मावशीच्या बाजूलाच राहते, म्हणजे त्याच कॉलनीमध्ये राहते. तर माझ्या बहिणीच्या लग्नाचे व्हिडिओ ज्यांनी बघितले त्यांना माहिती आहे की ही कोण आहे. तर ही आहे माझ्या मानलेल्या भावाची बायको, म्हणजे माझी कॉलेजची मैत्रीणसुद्धा आहे आणि वहिनीसुद्धा लागते नात्याने. तर ही सुद्धा आली होती बांगड्या भरायला. आणि इकडे माझीसुद्धा मेहंदी काढणं चालू आहे. एका हातावरची झालीसुद्धा समोरून आणि बॅक साईडने मी एकदम सिम्पलशी मेहंदी काढत आहे. जशा रांगोळ्या काढतात तशी मला मेहंदी आवडते. मला काही जास्त मेहंदी काढायला आवडत नाही, त्याच्यामुळे मी सिम्पलचे 2 पॅचेस काढून घेतलेले आहे हातावर.
इकडे चालू आहे आईची मेहंदी काढणं. एका हातावरची झाली, बघू दे, मस्त काढली. बॅक साईडनी काढली का? अरे वा छान. आणि मेहंदी काढणारी ही वैष्णवी,
फोन करायला लावतो.
छान मेहंदी काढते ही. आणि तुम्ही कधी काढली? हां, या आहे आत्या. कधी काढली तुम्ही? आजच? अरे होय, सॉरी, बोलवत कालच काढली ना?
पकडले होते.
यांची पण काढून झालेली आहे. आणि इकडे काकू येऊन बसल्या, घेतले तिची. आणि इकडे पूजेचं काढणं चालू आहे. आता हळद घेऊन जायची आहे देवीजवळ. आणि या आहे वहिनी, या आहे वहिनी प्रणयच्या. आणि इकडे सामान काढणं चालू आहे देवीकडे न्यायसाठी.
तर हळद लावायच्या पहिले देवीजवळ हळद दाखवायची असते, त्यासाठी हळद नेली होती यांनी. आणि इकडे बघा ह्या आलेल्या आहेत जे शगुन मागायला येत असतात लग्नात. तर यांचं चालू आहे इथे डिस्कशन आणि त्यांना शगुन दिला आणि ते नंतर गेल्यात. आणि इकडे जेवढ्याही आल्या होत्या हळद देवीजवळ घेऊन त्या सगळ्यांचे पाय वगैरे धुवून त्यांना टिक्का वगैरे लावून आतमध्ये घेतल्या जात असते. तर अशी सुद्धा पद्धती, अशा सुद्धा रीती तुमच्याकडे सुद्धा आहे का? कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. आमच्याकडे असं केल्या जात असते हळद आणल्यावर.
त्यांचे पाय नाही पडले. हां, इकडे बघा माझी बहीण आलेली आहे मेहंदी कलरची साडी वेअर करून. <laughs> बघू दे, एका हातावरची झालेली आहे याची. बॅक साईडने नाही काढली,
काढायची असं.
दुसऱ्या हातावर चालू आहे. थकून गेली असेल वैष्णवी, नाही मेहंदी काढू <laughs> स्वतःच्या हातावर आता.
तर मेहंदी काढून झाल्यानंतर आम्ही आलो बांगड्या भरायला. तर मी आणि माझी बहीण आम्ही दोघीच जण बांगड्या भरायचं राहिलो होतो. बाकी सगळ्यांच्या बांगड्या भरून झाल्या होत्या. तर ही आहे प्रणयची वहिनी, ज्या मला बांगड्या भरून देत आहेत. त्या म्हटल्या की बसा, तुम्हाला मी बांगड्या भरून देतो, कारण बांगड्या भरणाऱ्या काही बोलवल्या नव्हत्या. तसंच आम्ही एकमेकींना बांगड्या भरून दिल्या होत्या.
तू पण ये.
बांगड्या सगळ्या मिक्स झाल्या.
हम्म.
बापरे, हे पण आणि या पण सगळ्या छोट्या मोठ्या झाल्या. बघू दे, एकाच हातात घातल्या तू बांगड्या?
हो,
मला एकाच हातात. हे बघा, मी बांगड्या घातलेल्या आहेत, 10-10 बांगड्या घातल्या, सगळ्यांच्या बांगड्या भरून झालेल्या आहेत. सगळेजण गेले. सगळ्यात शेवटी मी आणि माझ्या बहिणीने बांगड्या घातल्या, कारण कालच अर्ध्या लोकांनी बांगड्या घेतल्या होत्या. दाखवून राहिली का तुझ्या पण बांगड्या?
हो.
आणि आता हे डेकोरेशन सगळं उचलायचं आहे आणि आम्हाला नवरदेवासोबत थोडं फोटोशूट सुद्धा करायचं आहे. तर चला फोटोशूट करू आपण आता. पेंडॉल पण टाकून झालेला आहे. संध्याकाळ झाली, 2 दिवस लागले या पेंडॉलला, कारण खूप पाऊस वगैरे येत होता. आणि इकडे बनवला होता असा स्टेज, तर बनवलेला आहे स्टेज. आणि हा बघा आमचा नवरदेव इथे रेडी आहे आणि नवरदेवाची मेहंदी सुद्धा रेडी आहे. नवरदेवाची मेहंदी दाखव. बघा, सिंपलशी मेहंदी काढली आहे आमच्या नवरदेवानी. <laughs> कशी वाटते कमेंट्समध्ये सांगा. आणि माझी मावशी, नवरदेवाची आई, हिचे कामं खूप कामं चालू आहे, फोटो काढायला पण वेळ नाही आहे. देव पूजेचं चालू आहे इथे. तर हिने पण छान मेहंदी काढली. नवरदेवाच्या आईची मेहंदी बघ किती छान झालेली आहे दोन्ही हात, पण हिला नाही आहे वेळ आता, तर आता जा तू. <laughs> आणि हा नवरदेवाचा भाऊ, याने सुद्धा मेहंदी काढायची ठेवली नाही. अरे बापरे, याला वाटलं काहीच राहते टॅटू, टॅटू याला आता माहित पडलं की हे ऑरेंज होत असते म्हणून. किती डेंजर टॅटू म्हणून यांनी मेहंदी काढली, पण ते आता त्याला आता माहित पडलं त्याला. म्हणजे बघा, खूप छान, खूपच छान मेहंदी.
बापरे,
माझा तुझी मेहंदी दाखवून दे. इथे चालू आहे आमचा फोटोशूट नवरदेवाचा. हा
इकडे काहीच नाही.
हा.
तर इकडे चालू आहे पाटी न्यायसाठी तयारी. पाटी न्यायचं म्हणजे दिवा घेऊन जात असते मारुतीच्या मंदिरात, म्हणजे बजरंगबलीच्या मंदिरामध्ये. तर याच्यासाठी 5 कुळाचे लोकं पाहिजे असतात, 5 जणं जे वेगवेगळ्या कुळाचे असतात ते घेऊन जात असते. तर असा दिवा घेऊन जायचा असते आणि हा नवरदेवाला बघायचा नसतो. त्यासाठी प्रणयला आधीच आम्ही वरती बसवलेला आहे, जेणेकरून येताना आणि जाताना हा दिवा त्यांनी पाहिला नाही पाहिजे.
बांधून घ्यायचं असते बयाडा.
कसं पायात तर चप्पल जमते का नाही जमत?
याच्याजवळ हे तू घेत का तू हे?
हा?
तू घेत का?
नाही, हे
युवी पा आमच्या न्यू न्यू ड्रेस घालून किती छान. ॲटोत जायचं आहे, जाते ॲटोमध्ये जाते.
युवी दिवसभर झोपून होता, तो आता आला संध्याकाळी आणि इथे आता आम्ही जेवण करायला बसलेला आहो.
तर इथे जेवण करून झालं आमचं आणि आता आम्ही जात आहे घरी आणि मेहंदीचा प्रोग्राम झाला. तर व्हिडिओ तुम्हाला आजचा कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.